नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपले स्वागत. वावंजे येथील शेतकरी नामदेव शंकर गोंधली झाले भावूक. शासनाने तसेच तहसीलदार विजय तळेकर यांनी माझी फसवणूक केली असा आरोप पत्रकार यांच्यासमोर मांडला.
तहसीलदार विजय तळेकर यांनी खरेदी खतातील 5 मुद्दे, या 5 मुद्दे कुठले कुठले? सर्व पत्रकार बंधू भगिनींना, कारण त्यांनी तर मला मदत केलेली आहे, तसेच शेतकरी मित्र व जनतेस नमस्कार. मी माझी दिनांक 29/7/2020 रोजीची खरेदी खत दस्त क्रमांक 4957/2020 मध्ये फसवणूक झाली आहे. कारण मी आजारी असल्या कारणाने माझी जमीन विक्री केली होती. मौजे वावंजे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथील सर्वे नंबर 123 2 एकूण क्षेत्र 38.70 गुंठेपैकी दक्षिणेकडील वसई विरार महामार्गाच्या एका कडेची जमीन मी विक्री केली होती. दक्षिणेकडील माझं रजिस्टर वाटणीपत्राचं क्षेत्र आहे 5 15वर व काकांचं वाटणीपत्राचं क्षेत्र आहे 4 15वर. मी माझी 5 15वरील जमीन विक्री केली होती, पण प्रशासनात तहसीलदार विजय तळेकर साहेब यांनी अशी नोंद टाकली 9/12/2021 रोजी की त्यांनी काकांची जमीन पण मी विक्री केली आहे असे सातबारा बनवले होते 24/12/2021 रोजी. माझी जमीन झाली 24/8/2020 रोजी नावावर, मग काकांची सणावर व्हायलाच नको. पण हे षडयंत्र संगनमत सर्व सर्व म्हणजे आमच्या गावातील एक, त्याचं नावच सांगतो आता का त्यांनी जे केलेलं आहे. कारण मोजणी झाल्यानंतर मी त्याला लगेच बोलवला, का रे तू असं काय करतो का, आमची जमीन तर 38.70 आहे आणि माझी दक्षिणेकडील जमीन, काकांची उत्तरेकडील जमीन, पण त्यांनी एवढं अतिक्रमण केलं ना 9 ते 10 गुंठे, तर काकांचं नुकसान होणार आहे. तो म्हणतो नाही अरे तुझी जमीन 5 गुंठे बाहेर निघते. अरे बाहेर मी सांगितलं कसे निघेल, अरे आमचं शेतच तिकडं आहे तर बाहेर निघायचा प्रश्नच येत नाही. प्रकाश अंकुश खैरे हा माणूस आहे तो. तुमची जागा बोलतो दुसरे टेप आहे तिथे एक दुसऱ्या कुठल्या तरी खान म्हणून आहेत त्यांची जमीन आहे तिकडे निघते. अरे तिकडे कसे निघेल? तरी पण 9/12/2021चा न्याय निर्णय देऊन विजय तळेकर साहेब यांनी काकांची जमीन म्हणजे त्यांनी तसे कंसासारखे अपराध केले आहे. खरेदी खतातील खरेदी खत 39 पानांचं आहे, त्याच्यातले 5 नमूद मुद्दे त्यांनी डावललेले आहेत विजय तळेकर साहेबांनी. व इतर दोन मुद्दे कुठले आहे? मला दिलेली सुनावणी नोटीस आणि 15/10/2020 रोजी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच 693/2020/3565 आणि 12/10/2020 रोजी जो गाव दप्तरी आकारफोड पत्रकाची नोंद करण्यासाठी भूमी अभिलेख उपअधीक्षक भालेराव साहेब यांनी जो पाठवला होता त्याच्यात काय होता, काकांच्या हिशात वरती 2 होता आणि आमच्यात 1 होता. पण त्यांनी खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने तलाठी खोटा रिपोर्ट, कारण त्या मी काकांनी कुठल्या याला हरकत घेतली होती 36-67ला, पण त्यांनी काय दिले 36-37ला हरकत घेतली आणि 36-37 हा फेरफार आमच्या पांडुरंग धर्मा पाटील सरपंच होते त्यांचा येतो. म्हणजे ही खोटी तक्रार केस आहे आणि त्यांनी कबूल केलेला आहे. मंडळ अधिकारी संतोष कचरे यांनी 6ला नोंद घेतलीच नाही, पण फक्त फेरफाराचा दिनांक फक्त पेन फिरवून बदललेला आहे. 30/12 36-67 फेरफाराचा दिनांक आहे 30/12/2020 आहे, पण त्यांनी 30/12/2021 करून नोंद मंजूर केलेली आहे व जमीन विक्री फक्त 19 गुंठे, 19.35 गुंठे, पण त्याने 38.70 गुंठे 24/12/2021 रोजी श्री विक्रांत गिरीश संसाराच्या नावावर केलेलं आहे आणि अजून एक वाढीव सातबारा केलेला आहे. काकांची जमीन मी विक्री केली असं सातबारा तर आहे. काकांचं वाटणीपत्राचं क्षेत्र पान नंबर वाटणीपत्र 4/15 आहे, ते तर नावावर केलंय, पण काकांना अजून एक बोगस सातबारा केलाय, आपण पकडले जाऊया म्हणून घाबरून. या कामी अगोदर सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा ये सब तूने किया है असं म्हणत होता, पण वाढीव सातबारा केल्यावर आणि तो पण काकांच्या समोर म्हणत होता आणि काका त्या आणि त्यांनी माझेच वकील 6 वकील मॅनेज केलेले आहेत. 6 वकील, एकाला तर मी 3 लाख दिले होते, आमचे नातेवाईक होते ते. नाही, जे खरं आहे ते खरं जगासमोर यायलाच पाहिजे. मानसी म्हात्रे साहेब मॅडम आहेत उपमहापौर अलिबागच्या, या आमच्या जेके पाटलांच्या बहीण लागतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे गेलो. कारण आता मॅनेज होतात ना संपूर्ण वकील, 4 वकील तर मॅनेज झाले होते, म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. त्या प्रकाश खैरेला सांगितलं आता बघ, आता आमच्या मानसीताई आहेत, कसा मॅनेज होतात बघू. तर त्यांचा नवरा संतोष म्हात्रे त्या मॅडमनी त्यांच्या नवऱ्याला दिले सदर केस. हे अगोदर बोलत होते अरे सिद्धार्थ भल्ला लोळंगे देणार, कारण सदर जमिनीचा कायमस्वरूपी जमीन घेणारा तोच होता. पण त्यांनी खरेदी खत करताना श्री विक्रांत गिरीश संसार हे माझे नातेवाईक आहेत असे सांगून त्यांच्या नावावर केलंय. पण त्यांनी नंतर हे खोटं अफिडेविट केलं कुणी, संतोष म्हात्रे साहेबांनी. पण ते नंतर मला भेटले, नामदेव आता तुझ्या फौजदारी खटला मी यांच्यावर करतो, कारण ते तर आता येणार नाही, तर कोण वकील येत असेल त्याने यावाच कोर्टात. वरिष्ठ स्तर न्यायालय विशेष दिवाणी दावा प्रकरण क्रमांक 270/2023 ने दावा चालू आहे. आता 30 सप्टेंबरला परत कोर्टाची केस आहे. त्या जो कोण वकील आहे नाही, वकील आहे ना, त्यांनी यावाच, त्यांनी त्याच्या प्रेयसीला आई त्याच्या बायको पोरांना भेटून यावा, कारण नामदेव गोंडली सोडणार नाही. या कामी माझ्या गरीब आईचा मृत्यू झालेला आहे.
कारण त्यांनी एवढं भांबवलं होतं ना मला, कारण काकांच्याच अगोदर अतिक्रमण दाखवलं होतं, अगोदर अतिक्रमण 9 ते 10 गुंठे, त्यामुळे काकांचं नुकसान होणार होतं. मी तशी तहसीलदार विजय तळेकर साहेब यांना सांगितलं होतं का साहेब हे आहे, तर त्यांनी काय सांगितलं का तुम्ही LR ला अपील करा. पण त्यांनी प्रत्यक्ष एवढे 7 मुद्दे असताना, लक्षणीय उल्लेखनीय मुद्दे असताना त्यांनी 24/12/2021 रोजी 9/12/2021 रोजीचा न्याय न द्यायलाच नको होता विजय तळेकर साहेबांनी. हे करून त्यांनी तहसीलदार पदाचा दुरुपयोग केलेला आहे आणि मला 3 वेळा जमीन परत करायला तयार झाले. विजय पाटील साहेब सुद्धा त्या दिवशी 21 पत्रकार झाले, 21 पत्रकार आले होते. त्यांना बोलतो मी बाईट द्यायला बांधील नाही. का असे बोलतात? तुम्ही सरकारचे नोकर आहात ना, प्रशासनाचे बांधील आहात ना, मग तुम्ही शेतकऱ्यांना मदत करायला नको का? बांधील नाही म्हणून त्यांना सांगितलं साहेब तुम्ही चुकीचं बोलता, कारण पत्रकारांना बाईट तर तुम्ही द्यायलाच पाहिजे.
आपली मागणी काय आहे आता?
माझी आता मागणी यांच्यावर गुन्हा नोंद करा. 6/8/2024 रोजीचं पत्र माहिती अधिकारीमध्ये मी केलेलं आहे, कारण ते 13/6/2024 रोजी मी लक्षवेधी उपोषण केलं होतं जिल्हाधिकारी कार्यालय इथे. त्या अनुषंगाने मी माहिती अधिकार मागवले, यांच्यावर काय कारवाई केली, तर त्यांनी त्याच्या अनुषंगाने कुणी पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथजी घारगे साहेब यांनी मला विजय भवचा आशीर्वाद दिलेला आहे, विजय व्हावा असा. त्यांना मी 2 वेळा भेटलेला आहे, 2 वेळा भेटलेला आहे. त्याच्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आकारफोड पत्रकात, कारण जे आता जे 21/9/2020 रोजी 21/9/2020 रोजी मोजणी केलेली आहे आणि 3 दिवसात ते त्यांनी जे आकारफोड केलं आहे ते सरकारी कागदपत्र बदल केलेला आहे. त्याच्या अनुषंगाने जगदीश शेलकर साहेब व सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद फडतरे साहेब यांनी जे मला हे दिलं आहे 26/10/2020 24 रोजीचं पत्र, 23 रोजीचं पत्र, त्याच्या अनुषंगाने त्यांनी सांगितलेलं आहे का तुम्ही दिवाणी दावा करा, दिवाणी दावा करा व तुमचं खरेदी खत रद्द करून घ्या. पण तिथे सुद्धा 21 जुलै 2022 ते 22 रोजी खोटा ॲफिडेविट बनलेला आहे. माझ्या काकाच्या मुलांनी सांगितले मला तिथे हे हे लोक होते, शेवटी माझा भाऊ आहे तो. त्या बिचाऱ्याने मला सगळ्या 3 पाने अर्ज केलाय 25/9/2022 रोजीचा. त्यांनी सांगितलं गुन्हा नोंद करा यांच्यावर, कोणाच्यावर, दोषी अधिकाऱ्यांवर, कारण त्यांनी सरकारी कागदपत्रावर बदल केलेला आहे आणि त्यांच्या वडिलांना बोगस सातबारा करून दिलेला आहे. माझा भाऊ माझ्या पाठीशी होता, माझे काका माझ्या पाठीशी होते, त्यांनी सर्व अर्जावर सह्या केलेल्या आहेत अगोदर, पण आता त्यांना सुद्धा मॅनेज केलेले आहेत, कारण त्यांना जो आता सातबारा केलेला आहे तो मी विक्री केलेला आहे 24/8/2020 रोजीच्या जमिनीचा. कारण काकांना माझ्या एवढं समजत नाही भावाला, पण त्यांनी मला सांगितलं इथं कोण कोण होते कोण कोण नाही, बस. कारण काय मग काकांना जो आता सातबारा आहे तो माझ्या जमिनीचा आहे आणि त्यांची जमीन तर नावावर झाली आहे. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हा आकारफोड पत्रकात करणारे उपअधीक्षक भालेराव व त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, ज्योती मरकडे, वसंत उगले, रुपनवर कर्मचारी. थांबा.
थोडक्यामध्ये सांगा.
हा, थोडक्यातच.
एक मिनिट ऐका, आपण लाईव्ह चालू आहे आणि थोडक्यामध्ये सांगा, आपलं आता पुढचं पाऊल काय असणार?
माझं पुढचं पाऊल त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा. कुणी? पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग सोमनाथजी गाडगे साहेब यांना पत्र कुणी दिले आहे? अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजयजी शिर्के साहेब यांच्या पत्राच्या अनुषंगाने मी याच्या बॅनरवर लिहिलेलं आहे.
त्या प्रकारे तुम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे का?
निवेदन दिलं आहे. 13/6/2024 रोजीचा निवेदन दिलं आहे त्यांना. त्या 13/6/2024 रोजीच्या पत्राच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करा, नाही तर मी त्यांना सोडणार ना. माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे.